स्वाध्याय विषय परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी. पाठाचे नाव कुटुंबातील मूल्ये या विषयाचे स्वाध्याय शिकणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, प्रामाणिकपणा ही आपली टिंबटिंब असते. उत्तर, प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. दोन, सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंबची गरज असते. उत्तर, सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. तीन, आपल्या देशात टिंबटिंब वृत्ताला विशेष महत्त्व आहे. याचे उत्तर आहे, आपल्या देशात सहिष्णू वृत्ताला विशेष महत्त्व आहे. चार, समतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. उत्तर आहे, समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. पाच, प्रामाणिकपणा आपल्याला टिंबटिंब बनवतो. उत्तर आहे, प्रामाणिकपणा आपल्याला निर्भय बनवतो. सहा, विविधतेची जन जतन टिंबटिंबमुळे होते. याचे उत्तर आहे, विविधतेची जतन सहिष्णुतेमुळे होते. सात, टिंबटिंब ही सामाजिक सलोख्याची पहिली पायरी आहे. याचे उत्तर आहे, सहिष्णुता ही सामाजिक सलोख्याची पहिली पायरी आहे. आठ, सर्व स्त्री पुरुषांना टिंबटिंब समान संधी मिळालीच पाहिजे. याचे उत्तर आहे, सर्व स्त्री पुरुषांना प्रगतीची समान संधी मिळाली पाहिजे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. दोन, सार्वजनिक प्रश्नाबाबतचा निर्णय कोण घेते? याचे उत्तर आहे, सार्वजनिक पर प्रश्नाबाबतचा निर्णय आपण निवडून दिलेले सरकार घेते. तीन, सहिष्णुता म्हणजे काय? याचे उत्तर आहे, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजे सहिष्णुता होय. चार, आपले सामाजिक जीवन कशामुळे समृद्ध बनते? याचे उत्तर आहे, आपले सामाजिक जीवन विविधतेमुळे समृद्ध बनते. पाच, स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? याचे उत्तर आहे, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता होय.
सहा. स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? याचे उत्तर आहे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची प्रत्येकी दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. एक. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? उत्तर, कुटुंबातील प्रत्येकाच्या आवडीनिवडी, मते व विचार भिन्न भिन्न असू शकतात. तरीही अनेक बाबतीत आपले विचार व मते जुळून शकतात. आपल्याला एकमेकांविषयी प्रेम व आपुलकी असल्यामुळे आपण एकमेकांची काळजी घेऊ, विचारपूस करतो. घरातील कोणत्याही गोष्टी ठरवताना एकमेकांना विचारून सर्वांना पटतील असे निर्णय घेतो. अशा पद्धतीने कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण सहभागी होतो. दोन. निर्णय घेण्यात सहभागी झाल्याने कोणत्या गोष्टी साध्य होतात? उत्तर, निर्णय घेण्यात सहभागी झाल्याने पुढील गोष्टी साध्य होतात. एक. एकमेकांना विचारून निर्णय घेतल्याने त्या विषयाच्या सर्व बाजू समजतात. दोन. आपल्याला काय वाटते हे सांगण्याची प्रत्येकाला संधी मिळते. तीन. घरात आपल्या म्हणण्याचा आदर केला जात आहे हे पाहून आपल्या कुटुंबाबद्दल अधिक जवळीक वाढू लागते. तीन. सार्वजनिक जीवनातील निर्णयात आपण कसे सहभागी होऊ शकतो? उत्तर, सार्वजनिक जीवनातील निर्णयात आपण पुढील प्रकारे सहभागी होऊ शकतो. अ. आपल्या परिसरातील बदलाविषयीच्या निर्णयात आपण सहभागी होऊ शकतो. आ. सार्वजनिक प्रश्नाबाबत सरकारने अमुक निर्णय घ्यावा यासाठी आपण सर्वजण सरकारला सुचवू शकतो. ई. सार्वजनिक हिताच्या दृष्टीने सरकारने घेतलेला एखादा निर्णय अयोग्य वाटल्यास त्याबाबत आपण आपले मत नोंदवू शकतो. चार. आपण प्रामाणिकपणे का वागले पाहिजे? उत्तर, अ. आपण प्रामाणिकपणे वागल्यास आपल्याला खरे बोलण्याची सवय होते. आ. प्रत्येक काम सचोटीने करून नातेवाईकांचा विश्वास संपादन करता येतो. ई. प्रामाणिकपणे आपल्यास घरात व बाहेरही सर्वांचाच आपल्याविषयीचा आदर वाढतो. ई. प्रामाणिकपणे वागल्याने आपण आपली ताकदही वाढते. पाच. सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणाचे महत्त्व काय? उत्तर, एक. प्रामाणिकपणामुळे सार्वजनिक जीवनात शिस्त येते. दोन. सार्वजनिक जीवनातील कार्यक्षमता वाढते. तीन. सार्वजनिक सेवा सुविधा अधिक चांगल्या प्रकारे मिळू शकतात. चार. वेळा, पैसा व मनुष्यबळ यांचा अपव्यय टाळतो टाळता येतो.
सहा. सहकार्याचे फायदे कोणते? उत्तर एक. सहकार्याचे कुटुंबात आणि समूह जीवनातील खूप फायदे होतात. दोन. कुटुंबात आपण एकमेकांना सहकार्य करतो, त्यामुळे आपले कौटुंबिक जीवन आनंदी व उत्साही बनते. तीन. सांघिक खेळात जेवढे सहकार्य अधिक तितका त्यांचा वेळ अधिक चांगला होतो. चार. गावात गावातील किंवा शहरातील जत्रा, उरूस, मेळावे असे कार्यक्रम एकमेकांच्या सहकार्यानेच यशस्वी पार पडतात. सात. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? उत्तर एक. मित्रमैत्रिणीच्या मदतीने आपल्या आपल्यातील उणिवा आपल्याला दूर करता येतात. दोन. एकमेकांच्या विचारात मतभिन्नता असली तर अनेक आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. तीन. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्याचेही ऐकले पाहिजे. यामुळे सहिष्णुतेची भावना निर्माण होते. प्रश्न चौथा. पुढील प्रश्नाची प्रत्येकी तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. एक. सहिष्णुता वृत्तीचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर भारतासारख्या विविध धर्म, पंथ, परंपरा व रीतिरिवाज असणाऱ्या देशात सहिष्णुता वृत्तीचे पुढील दृष्टीने विशेष महत्त्व आहे. एक. सहिष्णुता वृत्तीमुळे विविधतेचे जतन होते. दोन. आपले सामाजिक जीवन समृद्ध होते. तीन. सामाजिक स सलोखा वाढायला मदत होते. चार. सहिष्णुता वृत्ती आपल्याला इतरांचाही विचार सहानुभूतीने करण्याची शिकवण देते. पाच. इतरांच्या वेगळ्या मतांचा आदर करण्यास शिकवते. सहा. आपल्याला परिसरातील समा समस्यांचे निवारण करण्याची तयारी आपण सहिष्णु वृत्तीने करू शकतो. दोन. समाजात स्त्री पुरुष समानतेची भावना का वाढीस लागली पाहिजे? उत्तर समाजात स्त्री पुरुष समानतेची भावना पुढील गोष्टीसाठी वाढीस लागली पाहिजे. एक. स्त्री पुरुष समानतेच्या भावनेमुळे सर्वांना प्रगती करता येते. दोन. स्त्री व पुरुष दोघांनाही शिकण्याची समान संधी मिळते. तीन. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण अशा सोयीसुविधांवर स्त्री पुरुषांचा समान अधिकार असतो हे समज येते. चार. सर्व मुलामुलींना प्रगतीची समान संधी दिली पाहिजे याचीही जाणीव होते. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कुटुंबातील मूल्ये या विषयाचे स्वाध्याय अभ्यासले. पुढील विषयाचे स्वाध्याय अभ्यासण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.